हाय मैत्रिणींनो, कशा आहात? मस्त ना, मजेत ना? असायलाच पाहिजे. चला तर मग आज आपण ताईंशी गप्पा मारणार आहोत. तर आज आपण शेतात काय काम चालू आहे बघणार आहोत. तर बघा मग ही वेलं किती आलेली आहेत ती बघा. हो का, द्राक्षीच्या झाडांवर वेलं चढायला लागलेली आहेत. आपण ती काढायला लागलेलो आहेत. जर ही वेलं जर नाही काढली तर ही द्राक्षीला नुकसान होतं, म्हणून आपण ही आज वेलं काढायला लागलेलो आहेत. तर आम्ही रोज काम करताना करत करत असताना रोज गाणी म्हणतो देवाची. आपण ह्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण बघितलं आहे. तर आता काही ताई काम करत असताना ते पण गाणी म्हणणार आहेत. तर बघूया मग आता ते कुठलं गाणं म्हणणार आहेत. ताई, कुठलं गाणं म्हणणार आहात तुम्ही?
श्रीराम बोला.
हां, म्हणा चल.
श्रीराम बोला, श्रीराम बोला, श्रीराम बोला, किती मंत्र हा सो वदनी राम नाम घेता खर्च लागतो का, किती मंत्र हा सोपा, खर्च लागतो का, किती मंत्र हा सोपा. श्रीराम बोला, श्रीराम बोला, श्रीराम बोला, किती मंत्र हा सोपा. ब्रह्मचे लुटतील सर्व काही, नाम स्मरण हृदयी राही, नाही भय धोका, किती मंत्र हा सोपा, नाही भय धोका, किती मंत्र हा सोपा. श्रीराम बोला, श्रीराम बोला, श्रीराम बोला, किती मंत्र हा सोपा. ब्रह्मचैतन्य सांगती लोका, ब्रह्मचैतन्य सांगती लोका, घालू नका रे जन्म रे फुका, पुन्हा नाही मोका, किती मंत्र हा सोपा, पुन्हा नाही मोका, किती मंत्र हा सोपा. श्रीराम बोला, श्रीराम बोला, श्रीराम बोला, किती मंत्र हा सोपा. श्रीराम बोला, श्रीराम बोला, श्रीराम बोला, किती मंत्र हा सोपा.
तर बघा तर मैत्रिणींनो, आज ह्या ताई गाणं म्हणलेलं आहे. तर नक्की व्हिडिओमध्ये सांगा की तुम्हाला हा कसा वाटला आमचा व्हिडिओ व कमेंटमध्ये लाईक कमेंटमध्ये लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका अजिबात.